नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 19 सप्टेंबर 2024. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला जे काही टार्गेट्स पूर्ण करायचे चालू घडामोडीचे ते या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. जर तुम्ही कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये देणार असाल आणि जर तुम्ही 2025मध्ये राज्यसेवा किंवा कंबाईन परीक्षेची तयारी करत असाल तर हे टार्गेट तुम्ही नक्कीच फॉलो करा, तुम्हाला निश्चित परीक्षेमध्ये याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर आता सुरुवात करूया. तर ज्यांना कुणाला जीके टुडेच्या PDF मराठीमध्ये हवे असेल त्यांना लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही या PDF जे आहे ते घेऊ शकता. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर्स चालू घडामोडीचे जे आहे ते टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत बघा. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी हे 10 चॅप्टर जे ते आपण संपवलेले आहेत. आणि आता 11वा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे योजना व उपक्रम. तसंच परिक्रमाच्या फेब्रुवारी ते जुलै 2024 या मासिकामधून जागतिक घडामोडी, राजकीय व घटनात्मक घडामोडी, महाराष्ट्र घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान हे 4 चॅप्टर जे ते संपवलेले आहेत. आणि 5वा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे पुरस्कार आणि पुस्तके. आणि जीके टुडेचे तुम्हाला डेली कमीत कमी 25 ते 30 MCQ जे आहे ते कंटिन्युअसली टार्गेटच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण करायचेच आहेत. ठीक आहे, तर हे आपण आतापर्यंत जे आहे ते चॅप्टर जे आहे ते संपवलेले आहेत. तर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण कंबाईनसाठी वेळ जो आहे तो अत्यंत कमी आहे. 2024 मध्ये जर तुम्ही देणार असाल एक्झाम तर, आणि 2025 साठी सुद्धा आतापासून जर तुम्ही तयारी केली करंट अफेअर्सची तर तुमचे मार्क्स हातामध्ये तुमचे जाणार नाहीत. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आपण ठरवलेला आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. काय संपवायचं आहे? जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी ते आपल्याला 6 महिन्याच्या संपवायच्या आहेत. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33, परिक्रमाचं मासिक वापरतोय फेब्रुवारी ते जुलै 2024चं आणि जेके टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 2024 ते जून 2024च्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 1.5 ते 2 तास या करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी तुम्हाला काढावं लागेल, तर आणि तरच तुमचं 1.5 वर्षाचं करंट अफेअर जे आहे ते पूर्ण तुमचं पूर्ण होऊ शकेल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर तुम्हाला आज काय संपवायचं आहे बघा. तर सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून योजना आणि उपक्रम जे आहे हे संपवून घ्यायचं आहे. हार्डली 6 पेजेस असतील. तर हे सगळं जे पॉईंट सांगतो ते सगळे तुम्ही आज वाचून घ्या, म्हणजे सिम्प्लिफाईड मधून योजना आणि उपक्रम सुद्धा आपले सगळे संपून जाणार आहेत. तर बघा काय वाचायचं आहे. तर कीर्ती कार्यक्रम, EMPS योजना 2024, CRNI उपक्रम, वोकल फॉर लोकल उपक्रम, जन औषधी केंद्रासाठी कर्ज सहाय्य कार्यक्रम, स्मार्ट PDS योजना, PM Kusum योजना, RPTUAS योजना, प्रोजेक्ट ईशान, लसीकरणावरील विस्तारित कार्यक्रम आणि PM किसान योजना. ह्या विस्तृतमध्ये जे आहेत ते डिस्कस केलेले आहेत या सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मध्ये. तर हे एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर संक्षिप्त योजना सुद्धा वाचायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये बघा, स्कूल ऑन व्हील्स, एक पेड माँ के नाम मोहीम, जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना, संचार साथी उपक्रम, जनसंवाद प्रशिक्षण कार्यक्रम, PM वाणी योजना, त्याच्यानंतर ड्रोन दिदी योजना, पिरूल लाव पैसे पाऊ मिशन, गर्ल एम्पॉवरमेंट मिशन, प्रधानमंत्री मुद्रा योजना, देखो अपना देश पीपल चॉईस 2024, लीड्स 2024, PM Shri योजना, PM Suraj पोर्टलचे अनावरण, इंदिरामा इंदुल योजना, कृषक उन्नती योजना, दिल्ली ग्रामोदय अभियान आणि प्रोजेक्ट NAGRANINF हा जो प्रोजेक्ट असेल हा एकदा तुम्ही एकदा व्यवस्थित वाचून घ्या. हे जर तुम्ही व्यवस्थित वाचलं सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून तर तुमचं योजना आणि उपक्रम जो आहे हा चॅप्टर कंप्लीट संपून जाईल. म्हणजे आपला अंक 32 आणि अंक 33 मधला योजना आणि उपक्रम सुद्धा जो आहे तो ह्या टार्गेट्स मधून जे आहे ते पूर्ण होऊन जाईल. त्याच्यानंतर पुढचा जो आहे परिक्रमाचं मासिक घ्यायचं आता मार्च 2024 आणि त्याच्यामध्ये पुरस्कार आणि पुस्तके जे आहेत हे सुद्धा तुम्हाला व्यवस्थित वाचावं लागेल. तर त्याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार, CNN News 18 Indian of the year 2023, प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2024, शौर्य पुरस्कार मंजूर, 5 दिग्गजांना भारतरत्न 2024 जाहीर, पद्म पुरस्कार 2024 जाहीर, अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 प्रदान, 57वा राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळा, 69वे फिल्मफेअर पुरस्कार 2024, शक्ती ब्रँडला ग्रॅमी पुरस्कार 2024, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये बदल. तर हे विस्तृतमध्ये जे आहे ते या परिक्रमाच्या मार्च 24च्या अंकामध्ये तुम्हाला वाचायला जे आहे ते वाचायला मिळेल. तर एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्याच्यानंतर पुरस्कार आणि पुस्तके ॲट ग्लॅन्समध्ये त्याच्यामध्ये जे पुढचे पॉईंट आहेत ते सुद्धा तुम्हाला वाचून संपवायचे आहेत. तर याच्यामध्ये RECला ICAIचा पुरस्कार, ह्याचे मला वाटतं जास्तीत जास्त 13 पेजेस आहेत. तर हे व्यवस्थित जर तुम्ही वाचला म्हणजे 13 पेजेस आणि हे 6 म्हणजे एक 20 पेजेस जे आहेत ते तुम्हाला व्यवस्थित वाचायचे आहेत. 1 तास ते दीड तास जरी तुम्ही व्यवस्थित बसला एका सेटिंगवरती तर एक तुमचं एकदा सगळे वाचून होतील. ठीक आहे. तर RECला ICAIचा पुरस्कार, नागरी विमान वाहतूक क्षेत्रातील चौथा विंग्स इंडिया पुरस्कार, माजी सरन्यायाधीश रंजन गोगोई यांना आसाम वैभव पुरस्कार. त्याच्यानंतर आहे जियानी इन्फॅन्टिनो यांना इंटरनॅशनल स्पोर्ट्स पर्सनॅलिटी अवॉर्ड, जीवन रक्षा पदक 2023, तिरुवनंतपुरम विमानतळाला उत्कृष्टता पुरस्कार, Assam brave heart Lachit Barphukan, fertilising the future, Bharat march towards fertiliser self sufficiency, the uncommon love, the early life of Sudha आणि Narayan Murthy, time spent distance travelled, UP Gaurav Samman, NHPCला स्कोपचे कौतुक प्रमाणपत्र, 3 युवा भारतीय शास्त्रज्ञांना प्रतिष्ठित ब्लॉवॅटनिक पारितोषिक जाहीर, निखिल वाघ महागौरव 2024 पुरस्काराने सन्मानित, ब्रँड गार्डियनशिप इंडेक्स 2024 नुसार मुकेश अंबानी भारतीयांमध्ये अव्वल स्थानी, संगीतकार प्यारेलाल शर्मा यांना लक्ष्मीनारायण आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि एक समंदर मेरे अंदर. तर हे पुरस्कार आणि पुस्तके जे आहेत त्यांनी एका सेगमेंटमध्ये जे आहेत ते घेतलेले आहेत परिक्रमामध्ये, त्याच्यामुळे दोन्ही सुद्धा चॅप्टर ॲट ए टाइमच आपले जे आहेत ते पूर्ण होत आहेत. तर हे सगळं मार्च 2024च्या परिक्रमाच्या मासिकातून तुम्हाला वाचायचे आहे. तर याची सुद्धा लेक्चर सिरीज आपण लवकरच सुरू करणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि GK टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी 24 पासून जून 2024च्या, दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला त्या PDF मधून वाचायचे आहेत. ठीक आहे. तर त्याची लिंक तर तो हवी असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच जाऊन तुम्ही या सर्वांनी PDF घ्या आणि GK today असेल, सिम्प्लिफाईड असेल किंवा परिक्रमा असेल, हे तीन सोर्सेस जरी तुम्ही वापरले तर तुमचे चालू घडामोडीचे मार्क्स तुमच्या हातामधून जाणार नाही. ठीक आहे, तर नक्कीच तुम्हाला उद्याचं टार्गेट येण्याआधी हे सगळं तुम्ही पूर्ण करून घ्या. चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.